नमस्कार, आपण पाहत आहात five star T V news. मी नंदकुमार गायकवाड. तर पाहूया सांगोला तालुक्यातील एक मोठी बातमी.
सध्या देशात लोकसभेच्या निवडणुका होत असून या निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्यातील मतदान दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी होत आहे. या मतदारसंघातील प्रचार शिगेला पोहोचला असून दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार एकोणीस हा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीचे अधिकृत उमेदवार संजय मामा शिंदे यांची प्रचारात आघाडी. सांगोला तालुक्यातील वाटंबरे परिसरात त्यांना वाढता प्रतिसाद असून या परिसरातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे कार्यकर्ते अगदी जोमाने कामाला लागले असून उन्हाचा वाढता पारा असला तरी कार्यकर्त्यांचा प्रचाराचा पारा मात्र किंचितही कमी झालेला दिसत नसल्याचे चित्र या प्रचाराच्या माध्यमातून दिसत आहे.
संजय मामा शिंदे यांच्या प्रचारात या वाटंबरे गावामध्ये शेका पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर सर्व घटक पक्ष यांच्यामार्फत प्रचार अगदी धूमधडाक्यात चालू असून या ठिकाणी त्यांना या वाटंबरे गावातून निश्चितपणानं आम्ही पाचशेच्या पुढं लीड देऊ. या ठिकाणी या सर्व पक्षामार्फत आणि या आघाडीमार्फत आम्ही त्यांना आश्वासित करू शकतो. या ठिकाणी चांगल्या प्रकारे मतदान करून आणि आमचा हा प्रचार अगदी प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेला असून या ठिकाणी निश्चितपणानं संजय मामा शिंदे हे अगदी चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील.
लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार संजय मामा शिंदे यांच्या प्रचारार्थ आम्ही आज वाटंबरे गावातून मोठा चांगला मताधिक्याने निवडून आणण्यासाठी जो आज चंग बांधलेला आहे आणि त्या निमित्तानं आम्ही प्रत्येक होम टू होम फिरत आहे आणि ह्या प्रचाराच्या माध्यमातून आम्ही संजय मामाला जास्तीत जास्त मताधिक्य देणार आहोत. आणि शरद पवारांचं जे सध्या सध्या जे कार्य चालू आहे त्या कार्य म्हणजे त्यांचं साधं कार्य नसून ते आमच्या शेतकऱ्याचे ते रा- महान राजे आहेत. आम्ही त्यांना या देशाचे महान देशाचे महान नेते समजतो. म्हणूनच आमच्या गावातून आम्ही साहेबांचा साहेबांचे जे नेतृत्व आहे ते आम्हाला सर्वांना मान्य आहे. त्यांनी त्या शेतकऱ्यासाठी ज्या काही योजना आणल्या त्या योजना कधीही विसरणार नाही. तेव्हा ह्या आमच्या राष्ट्रवादीतून आम्हाला शेकाप, काँग्रेस, इतर बहुजन पक्षाचा पाठिंबा आहे. या पाठिंब्यावर आम्ही आमच्या माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार जे आहेत आमचे संजय मामा यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणू आणि आमच्या वाटंबरे गावातून त्यांना अधिक मताधिक्य देऊ अशा आम्ही सर्व ग्रामस्थांनी चंग बांधलेला आहे आणि तो आम्ही पूर्ण करणार आहोत.
कॅमेरामन गुलचंद भोरेसह Nandkumar Gaikwad, five star T V news, Sangola.